संजू भाऊ, आम्ही इकडं शरद भाऊच्या गावाला आलो. हे बघा, पूर्ण पाण्याखाली होते टोटली शेती पूर्ण. म्हणजे अं, आपल्याला झालं, पण ह्या ज्या नदी काठचा आहे त्याच्यामुळे जो चोमू हे झाला, म्हणजे दहा दहा पंधरा पंधरा फूट अं, वर पाणी होतं. हा, आणि जे मेन दाखल खाली हे होतं त्यांची जागी अं, मुख्य धबधबा होतं, त्याच्यामुळे ते पूर्ण फुटलं साहेब आमचं. हा.
सर, अतिवृष्टी भागाची आपण पाहणी केली, अ, काय निष्कर्ष काढला संदर्भात?
पर्टिक्युलरली सिंदखेड राजा भागामध्ये आणि काही लोणार परिसरात पण जाऊन आलो, पण सिंदखेड राजा भागामध्ये परिस्थिती खरोखर गंभीर आहे. ढगफुटीमुळे शेतीचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. काही ठिकाणी काही जनावरं पण वाहून गेलेली आहे आणि काही गावांमध्येही पाणी गेलेलं होतं. पण एकंदरीतच शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. सुदैवाने जीवितहानी कुठे झाल्याचं ऐकलेलं नाही, पण काही पशुधन मात्र कुठे कुठे नुकसान झालेलं आहे आणि शेतीचं मात्र प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं आहे.
अ, शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी अ, त्यांना नुकसान भरपाई मिळू शकेल?
त्याच्या आधीच मिळेल. आता पंचनामे जे सु सुरू आहे. ऑगस्टमध्ये जे पावसाचं नुकसान झालं होतं त्याचे पैसे ऑलरेडी आलेले आहेत, त्याचं डिस्बर्समेंट सुरू आहे. सप्टेंबरपर्यंतच्या पावसाचं जे काही नुकसान झालं होतं, जवळपास बावीस बावीसशे पंधरा कोटी रुपये शासनाने रिलीज केले. त्या पंधरा दिवसात ते पैसे प्रत्येकाच्या याच्यावर येऊन जातील, म्हणजे जिल्हा लेवलपर्यंत. आणि आता या दोन दिवसामध्ये जे काही नुकसान झालं आहे त्याचेही सगळे पंचनामे सुरू आहे. इमिडिएटली ते सगळे पाठवून त्याचेही पैसे लगेच पाठवले जातील.
आज आले विरोधक, भेटले का तुम्हाला येऊन?
मला वाटतं विरोधकच हरवलेले आहे, त्यांनाच कळलं नाही आहे की मी कधी येतो कधी जातो, त्यांचंच लक्ष नसतं. मी सहपालकमंत्री म्हणून इथे नियुक्ती झाल्यानंतर ज्या दिवशी सहपालकमंत्री म्हणून घोषित केलं त्याच्या दुसऱ्या दिवशी मी शेगावला आलो होतो. गजानन महाराजांचं दर्शन घेऊन तिथेही अधिकाऱ्यांशी चर्चा केली होती. त्याच्यानंतर सहपालकमंत्र्याची जबाबदारीचा जी आर आला, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी मी बुलढाण्यात आलो. बुलढाणामध्ये येऊन मी सगळ्या डिपार्टमेंटचा आढावा घेतला. त्याच्यामध्ये सगळ्या नुकसान भरपाईसह सगळ्याच गोष्टींचा आढावा घेतला होता. कुठले कुठले प्रोजेक्ट चालू आहे, त्याचे काय स्टेटस आहे त्याचाही आढावा घेतला होता. त्यावेळी जे ऑगस्टचं जे नुकसान झालं आहे त्याचा सगळे पंचनामे होऊन सगळं शासनाकडे मागणीपत्र गेलेलं होतं, त्याचे पैसेही आता आलेले आहे. त्याच्यानंतर जास्तीचा पा पाऊस जो झाला तो मलकापूर तालुक्यामध्ये एकाच गावात झाला होता, विवरे या गावी. तिथे मी प्रत्यक्ष भेट देऊन आलो, त्या गावात जाऊन आलो, तिथलीही सगळी माहिती घेऊन कलेक्टर साहेबांशी चर्चा करून तिथे काय काय उपाययोजना करते कर करता येतील तेही निर्देश दिले होते. त्याच्यानंतर सोमवारी रात्री जो प्रचंड प्रमाणात पाऊस झाला सिंदखेड राजा आणि काही परिसरामध्ये, तर सोमवारी रात्री आम्हाला तर काही कल्पना नव्हती की इतका पाऊस येणार आहे. आम्ही सोमवारी रात्री ट्रेनने मुंबईला गेलेलो होतो. मंगळवारी सकाळी गेल्यावर आम्हाला कळलं. मग कॅबिनेट होतीच त्या दिवशी मंगळवारी कॅबिनेटमध्ये आम्ही विषय मांडला हा की अशी अशी परि पूर परिस्थिती बुलढाणा जिल्ह्यामध्ये पर्टिक्युलरली या या सिंदखेड राजा परिसरामध्ये अशी अशी झालेली आहे. त्याचं एक कॉग्निजन्स कॅबिनेटने घेतलेलं आहे. मंगळवारी रात्री आम्ही तिथनं निघालो. मी बुधवारी सकाळी गावी येऊन बाय रोड इथे येणार होतो, पण मंगळवारी रात्री माझ्याच मतदारसंघामध्ये प्रचंड प्रमाणात पाऊस झाला, काही भागामध्ये पाणी घुसलं, म्हणून मला थांबावं लागलं, माझ्या मतदारसंघातला दौरा करावा लागला. त्याच्यामुळे मंगळवारी मला येता आलं नाही, म्हणून मी सॉरी बुधवारी येता आलं नाही, म्हणून मी आज निघालो. नाही तर मंगळवार बुधवारचा माझा दौरा ऑलरेडी बुधवारी ऑलरेडी डिक्लेअर दौरा होता माझा, त्यांना माहिती होती की बुधवारीच मी येणार आहे म्हणून.
म्हणजे विरोधकांनी पब्लिसिटी स्टंट केलं आहे का?
एक म्हणू शकतो याच्यात राजकारण खरं आणू नये. जर एखाद्या गोष्टीला न्याय द्यायचा असेल तर त्याच्यात राजकारण आणण्यापेक्षा त्याला कसा न्याय मिळेल हे आपण पाहायला पाहिजे, विरोधक असो की सत्ताधारी असो.